श्रीरामपुरात मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे नगरपालिकेमार्फत शिबिर. रविवार दिनांक 25/8/2024 रोजी मौलाना अब्दुल कलाम आझाद नगरपालिका उर्दू शाळा क्रमांक 4 श्रीरामपूर या ठिकाणी नगरपालिका श्रीरामपूर यांच्याकडून मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यात येत आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाकडून 3000 सहाय्यक साधनासाठी आर्थिक मदत म्हणून निधी देण्यात येत आहे. वितरित निधीमधून खालील साहित्य खरेदी करता येतील: चष्मा, श्रवणयंत्र, काठी, व्हीलचेअर, फोल्डिंग वॉकर, कमोड खुर्ची, मानेचा पट्टा आणि नी ब्रेस या वस्तू घेता येतील. या योजनेसाठी लागणारी कागदपत्र आहेत आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचं पासबुक, पासपोर्ट साईज फोटो. तरी या योजनेचा ज्येष्ठ नागरिकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन महाराष्ट्र शासनाकडून करण्यात येत आहे. आपण पाहतात India Super News Marathi. आमचे प्रतिनिधी वशीम शहाबरोबर मुनेर सय्यद.
शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत 3000 रुपये, एकरकमी 3000 रुपये असे अनुदान वितरित करण्यात येत आहे. तरी त्यासाठी श्रीरामपूर नगर परिषदेने शिबिराचे आयोजन केलेले आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी महत्त्वपूर्ण निकष व अटी खालीलप्रमाणे आहेत. सदर लाभार्थी व्यक्ती महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिक म्हणून 65 वर्ष वय पूर्ण केलेले असावे. लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न हे 2 लाखापेक्षा कमी असावे. तसेच सदर व्यक्तीने मागील 3 वर्षामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था किंवा इतर सरकारी नियंत्रण सार्वजनिक प्राधिकरण यांच्याकडून कोणत्याही सरकारी स्रोताचा लाभ घेतलेला नसावा. कोणत्याही सरकारी स्रोताकडून विनामूल्य उपकरण प्राप्त करण्याचा लाभ घेतलेला नसावा. त्यानंतर पात्र लाभार्थ्यांना जे 3000 रुपये एकरकमी देण्यात येणार आहेत, त्यासंबंधी त्यांनी उपकरण खरेदी केल्याबाबत व प्रशिक्षण घेतल्याबाबत जे प्रमाणपत्र आहे ते 30 दिवसांच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडून प्रमाणित करून घेणे आवश्यक आहे. सदर योजनेसाठी लागणारी कागदपत्रे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड याची झेरॉक्स, तसंच राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुकची झेरॉक्स आणि पासपोर्ट साईज फोटो 2 आणि स्वयंघोषणापत्र. तर सदरचे पात्र लाभार्थ्यांनी लवकरात लवकर आपले फॉर्म श्रीरामपूर नगर परिषदेच्या मार्फत जे शिबिराचं आयोजन केलेलं आहे तिथे जमा करण्यात यावे. Thank you.